Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी नम्रता नलवडे.
मी पौर्णिमा शिंदे. आपण पाहत आहात Satara News.
पाहत आहात Satara news. Satara न्यूजच्या तमाम प्रेक्षकांना प्रजासत्ताक दिनाच्या मंगलमय शुभेच्छा.
Satara न्यूजच्या तमाम प्रेक्षकांना प्रजासत्ताक दिनाच्या मंगलमय शुभेच्छा.
उंब्रज या ठिकाणी प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. पाहुयात सविस्तर.
गडबड करू नका, गडबड करू नका.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
योजना जनकल्याणकारी, सर्वसामान्यांच्या दारी.
शासनाचा लाभ आम्हाला जमीन दुरुस्ती, बांध बंदोबस्तीसाठी आम्हाला लाभ भेटलेला आहे.
योजनेचा लाभ मिळाला, त्यामुळे मी सरकारचे खूप खूप आभार मानतो.
आणि मला शासनाकडून असं घरकुल योजना असे लाभ मिळालेला आहे, म्हणून मी शासनाचे आभारी आहे.
महाराष्ट्र शासनाच्या शासन आपल्या दारी या क्रांतिकारी उपक्रमाला जनतेचे भरभरून आशीर्वाद. शेतकरी, तरुण, महिला, उद्योजक, दिव्यांग, केवळ दोन महिन्यात दीड कोटींहून अधिक लाभार्थ्यांच्या चेहऱ्यावर फुललेलं समाधान हीच खरी शासनाच्या यशाची पोचपावती आहे. तमाम महाराष्ट्रवासियांचं प्रेम आणि विश्वास सार्थ ठरवत महाराष्ट्र शासनाचा हा विकास रथ असाच वेगाने दौडत राहील.